नमस्कार. आषाढ म्हटलं की घरोघरी तळण केलंच जातं आणि मग ती भजी असो किंवा मग पुऱ्या. तर आज आपण जी पुरी करणार आहोत ती तीन ते चार दिवस आरामात टिकते. शिवाय तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा एकदम करून ठेवल्यानं की कधी चहाबरोबर कधी भाजीबरोबर खायला आपल्याला बऱ्या पडतात. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर लाल भोपळा घेतला आहे. खूप जास्त पिकलेला नाही आणि खूप जास्त कच्चासुद्धा नाही. तर असा भोपळा घेऊन आपण तो धुवून घेतला. त्यानंतर आपण आता त्याचे दोन तीन भाग करून घेतले आहे आणि जो पाठीकडचा भाग असतो ना तो जरा कडक असतो, तर तो आधीच काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता ज्यांना भोपळा अजिबात आवडत नाही ना ते सुद्धा अगदी तुमच्याकडनं मागून मागून असे पुऱ्या खातील, एवढे छान आणि चविष्ट लागतात ह्या पुऱ्या, खूप चवदार लागतात. अगदी साध्या वरणाबरोबर सुद्धा तुम्ही ही पुरी खाल्ली ना तरीसुद्धा त्या वरणाची चव एवढी वाढणार ना, खूप छान लागते ही पुरी. एकदा नक्कीच करून बघा. आता आपण त्या भोपळ्याचे ना दोन तीन भागात असे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे मग काय होणार ना, ते आपल्याला आता उकडायला ठेवायचे आहे. तर ते छोटे भाग केल्यामुळे ना पटकन उकडतात सुद्धा, जास्त वेळ आपल्याला द्यावा लागत नाही. त्यासाठी असे डब्यामध्ये टाकले. आता याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, आपण बिन पाण्याचेच याला उकडायला ठेवायचं आहे. कुकरमध्ये मी पाणी घातले, त्यावर रिंग ठेवून भात ठेवला आहे, थोडासा टाकला आहे आणि त्याच्याबरोबर ते दुसऱ्या डब्यात भोपळ्याचे तुकडे टाकून झाकून ठेवले आहे. यात पाणी आपण अजिबात टाकलेलं नाही. आता चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या ना की भोपळा छान मऊ होतो. बघा, हे बघा किती छान शिजला आहे. आपण पाणी घातलं नाही तरीसुद्धा त्याच्यात वाफेचं पाणी जमा झालं आहे. आता त्यातून आपण ते काढून घ्यायचे, असं परातीमध्ये काढून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच ना आपण काट्या चमच्याने किंवा मग आपलं पावभाजी स्मॅशर असतो ना त्याच्याने दाबून घ्यायचे, म्हणजे याच्यातल्या गुठळ्या अजिबात राहायला नको असं. किंवा मग तुम्ही असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. आता त्याच्यामध्ये आपण ते स्मॅश करून घेतल्यानंतर वन फोर्थ कप मी बारीक रवा घातला आहे, कच्चाच रवा वापरला आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा कप बेसन पीठ घातलं आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर आपण मसाले घालायचे आहेत. तर त्यात आपण चवीपुरतं मीठ घातले, एक छोटा चमचा हळद घातली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातली, एक छोटा चमचा धणे पावडर घातली आहे, एक मोठा चमचा तीळ घातले, एक छोटा चमचा ओवा घातला आहे, एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे आणि दोन चिमूट आपण हिंग घातला आहे आणि त्याचबरोबर एक चमचा तेल घातला आहे. आता आपण पाणी न घालता हे सर्व पिठं व्यवस्थित मिक्स करायचे आहे. यात पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही आहे. पीठ अगदी घट्ट घट्ट मळत जायचं, जेवढं पीठ त्यात शोषलं जाईल तेवढं ते पीठ त्यात मळून घ्यायचं आहे. आता इथं मला ना थोडंसं पीठ पातळ वाटते, तर त्यासाठी मी इथं दोन चमचे आणखीन गव्हाचं पीठ घातलं आहे.
तर ते आपण गरजेनुसार ते नंतर ॲड करायचं आहे, म्हणजे गरज वाटली आपल्याला तरच ते घालायचं. आता याच्यानंतर आपण हे व्यवस्थित सर्व पिठं मिक्स करून घ्यायची आणि थोडंसं तेल लावून परत एकदा त्याला छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे मळून मळून. आणि थोडा वेळासाठी पाच ते दहा मिनटासाठी हे पीठ आपण एका बाउलमध्ये झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मग त्यातला जो रवा आहे ना तो फुलून येईल आणि नंतर मग तो घट्ट पण होतो त्यातलं पाणी शोषून घेतल्यामुळे, म्हणजे आपल्याला लाटायला ते सोपं जाणार. हे पीठ आपण पाच दहा मिनटं ठेवूया. त्यानंतर पाच दहा मिनटानंतर परत एकदा मळून घ्यायचं आहे त्याला, छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं थोडा तेलाचा हात लावून. अशाच पौष्टिक आणि छान छान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता याचा आपण ना चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा तोडून घेतला आपण, त्याला व्यवस्थित असा छान वळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कोरड्या पिठात घोळवून ना खूप अगदी पातळ चपाती लाटायची नाही आहे आपल्याला, याला थोडीशी ना किंचितशी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतात आपल्या आणि मऊ राहतात जास्त दिवसासाठी. पूर्वी की नाही घरोघरी आषाढ तळला जायचा, पण आता आपण हेल्थ कॉन्शियस झालो आहे, त्यामुळे तळलेले पदार्थ आपण ना वर्ज्य करतो. पण हे पारंपरिक पदार्थ आहेत ना आपले, तर कधीतरी बनवायला काहीच हरकत नाही आणि अजिबात तेलकट होत नाही ह्या पुऱ्या, खूप छान होतात. आता चपाती लाटून झाल्यावर की नाही एखादी अशी वाटी घ्यायची किंवा डब्याचं झाकण वगैरे घेऊन ना असे एकदम चार पाच चार पाच पुऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे पटपट होतात. किंवा मग सिंगल सिंगल एक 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 पुरीसुद्धा तुम्ही करू शकता, छोटा छोटा गोळा करून एक एक पुरी लाट लाटत जायचं. मी अशा सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या. म्हणजे तळायला काय होतं, एकदा तेल तापायला ठेवलं ना आपण की पटपट पटपट पुऱ्या तळल्या जातात. आता आधी तेल तापून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा आणि त्याच्यानंतर त्यात पुऱ्या घालायच्या आणि असं झारीने त्याच्यावर तेल उडवत उडवत आपण छान सोनेरी रंगावर पुऱ्या तळायच्या आहे. बघू शकताय तुम्ही किती छान अशा टम्म फुगल्या आपल्या पुऱ्या आणि किती सुरेख असा रंग आला आहे त्याला, खूप सुंदर रंग आला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान झाले आहे. आता ही पुरी की नाही तुम्ही कोणत्याही सुक्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना एखाद्या वेळेस डब्याला देऊ शकता किंवा चहाबरोबर तर खूप छान लागते बरं का ही पुरी. एकदा नक्कीच ट्राय करा. आणि मी आज ना बटाट्याची भाजी केली होती, या भाजीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि बटाट्याच्या भाजीचं आणि ह्या पुरीचं कॉम्बिनेशन म्हणाल ना तर एकदम भन्नाट लागतं बरं का. हे बघा, आता मी तुम्हाला पुरी तोडून दाखवते किती छान झाली आहे आणि आतमधनं सुद्धा छान मस्त शिजली आहे आपली पुरी. आता या पुरीच्या पोटात ना एखादी सुकी भाजी भरायची आणि मस्त अशी दाबून खायची, मस्त लागते, एकदम भन्नाट लागते. अशाच आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक आणि चवदार रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर रेसिपी नातेवाईकांना शेअर करा, तुम्हीही बनवा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.